नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपणासाठी खूप छान सुंदर व्हिडिओ घेऊन आलेलो आहे मी. तर तो व्हिडिओ आहे शेळ्या विक्रीसाठी आहेत, काठेवाडी जातीच्या शेळ्या आहेत आणि खूप चांगल्या सुंदर क्वालिटीच्या शेळ्या आहेत. तर कोणाला पाहिजेल असेल तर मित्रांनो नक्कीच आपण संपर्क करू शकता. तर मित्रांनो सर्व शेळ्यांची माहिती शेळ्या आपणाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्यात येतील. तर आपण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो पहा, सहा काठेवाडी शेळ्या आहेत, बघू शकता सहा काठेवाडी शेळ्या आहेत. त्याच्यामध्ये एक उस्मानाबादी आहे, त्याच्यामध्ये नऊ पिल्ले आहेत, पूर्ण काठेवाडीचे आहेत. आणि उस्मानाबादी जी शेळी मित्रांनो आहे ती गाभण आहे साडेचार महिन्याची आणि एकदम जवळ आलेली आहे. आणि त्याच्यामध्ये मित्रांनो एक जी काठेवाडी शेळी आहे ती दोन तीन महिन्याची गाभण आहे आणि चार पिल्ले आहेत मित्रांनो खाली. तर त्या पिल्ल्यांमध्ये दोन पाट आणि दोन बोकड आहेत, एक एक महिन्याचे आहेत आणि तीन पिल्ले, दोन पाट एक बोकड हे दहा दिवसाचे आहेत. तर मित्रांनो खूप छान सुंदर क्वालिटीच्या शेळ्या आहेत, पिल्ले आहेत, काठेवाडीचे आहेत. बघू शकता आपणाला सर्व शेळी व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. हे बघू शकता समोर दिसतात ही काठेवाडी शेळी, हिला हे दोन पिल्ले आहेत, एक पाट आणि एक बोकड आहे. बघू शकता खूप चांगल्या क्वालिटीची शेळी आहे, काठेवाडीची आहे, दूध भरपूर आहे. तर मित्रांनो ही शेळीसुद्धा विक्रीसाठी आहे. बघू शकता ही लहान पिल्लेची आहे, ही साधारणपणे चार पाच दिवसाचे पिल्ले आहेत, दोन पिल्ले आहेत तिला. आणि ही शेळीसुद्धा मित्रांनो विक्रीसाठी आहे. बघू शकता खूप छान सुंदर शेळी आहे. पहा इकडे एक शेळी आहे, हिला एक पाट बोकड आहे आणि ही सुद्धा काठेवाडीचा आहे. तर अशा पद्धती शेवटी व्हिडिओच्या मित्रांनो आपणाला नंबर मिळेल आणि त्या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करू शकता, पत्ता वगैरे सगळं मिळेल. तर अशा पद्धतीच्या मित्रांनो खूप छान सुंदर क्वालिटीच्या शेळ्या आहेत. बघू शकता आपल्या समोर शेळ्या आहेत. ज्यांना कोणाला काठेवाडी शेळी पालन करायचं आहे, ज्यांना काठेवाडी शेळी पालन करण्यास साठी आवड आहे त्यांच्यासाठी ही एक सुवर्ण संधी आहे मित्रांनो. आणि ज्यांना नवीन शेळी पालन करायचं त्यांच्यासाठी सुद्धा एक सुवर्ण संधी आहे, कारण खूप छान सुंदर क्वालिटीच्या शेळ्या आहेत. ही पहा उस्मानाबादी शेळी आहे, ही साडेचार महिन्याची गाभण आहे आणि मित्रांनो जवळ आलेली आहे. बघा कास वगैरे बघा तिची, पहा खूप छान सुंदर क्वालिटीची आहे, उस्मानाबादी शेळी आहे मित्रांनो. बघू शकता पुऱ्या मापाची मोठी शेळी आहे. ह्या दोन काठेवाडीच्या बघा सेम टू सेम आहेत, खूप छान सुंदर क्वालिटीच्या मित्रांनो शेळ्या आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नक्कीच व्हिडिओच्या शेवटी आपणाला नंबर मिळेल, त्या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करू शकता. सर्व शेळी तुम्हाला खूप छान सुंदर माहितीसह मिळेल, पाहायला मिळेल. बघू शकता त्यांचे कास पारुंबे पहा, सडं अगदी वगैरे दोन्ही सगळ्यांचे सारखे आहेत. बघा शेळ्या समोर आहेत सर्व आणि काठेवाडीच्या शेळ्या आहेत मित्रांनो या. तर आपण नक्कीच कॉन्टॅक्ट करा आणि ज्यांना नवीन शेळीपालन करायचं आहे त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे, कारण घरगुती शेळ्या आहेत मित्रांनो, ह्या काही व्यापाऱ्याच्या शेळ्या नाही आहेत. आपण आता पाहिल्या असतील व्हिडिओच्या माध्यमातून रानातून चरत आलेल्या शेळ्या आहेत, रानामधून चरून आलेल्या शेळ्या आहेत, कारण घरगुती शेळ्या आहेत मित्रांनो, त्याच्यामुळे खूप चांगल्या शेळ्या आहेत, गॅरंटीच्या आहेत. तर ज्यांना शेळीपालन करायचं आहे त्यांनी अवश्य मित्रांनो संपर्क करू शकता. अशा पद्धतीच्या मित्रांनो शेळ्या, घरगुती शेळ्या नवीन शेळीपालन करण्यासाठी एक संधी आहे. बघू शकता पिल्ले पण खूप छान सुंदर पिल्ले आहेत आणि शेळी खूप छान सुंदर मस्त पिल्ले पाजत आहे. बघा ही पहा उस्मानाबादी शेळी आहे. तर मित्रांनो काय होतं, आपण बाजारात वगैरे इकडे शेळी खरेदी जर करायला गेलो तर शेळ्यांची गॅरंटी वगैरे नसते. तर मित्रांनो ह्या घरगुती आहेत, आपल्या घरच्या आहेत, त्याच्यामुळं यांची गॅरंटी आपल्याला नक्कीच मिळेल. बाजारच्या शेळीची मित्रांनो गॅरंटी मिळत नाही. त्याच्यामुळे जर कुणाला शेळीपालन करायचं असेल तर मित्रांनो आपण ह्या व्हिडिओच्या वरती संपर्क करू शकता आणि आपण अधिक माहिती पण तुम्हाला नंबरवरती मिळेल, पत्ता वगैरे सर्व मिळेल. तर खूप छान शेळ्या आहेत मित्रांनो, पाठी पण आहेत, पाळायजोगत्या पाठी आहेत, बोकड पण आहेत. तर अवश्य आपण मित्रांनो त्याचा लाभ घ्या जर कुणाला ही शेळीपालन करायचं असेल. हे पहा बघू शकता ह्या शेळ्या आता रानामधून चरून आलेल्या आहेत मित्रांनो, त्याच्यामुळे ह्या रानामध्ये चरायला जातात. बघू शकता त्यांना पिशा लावलेल्या आहेत, पिल्ले काही त्यांच्या सोबत आहेत, बारकाले पिल्ले घरी आहेत. तर अशा पद्धतीच्या मित्रांनो, आणि या पिशा लावण्याचं कारण म्हणजे शेतामध्ये काट्या वगैरे घालून सडांना घासून इजा वगैरे होऊ नये म्हणून ह्या काहींना पिशा लावलेल्या आहेत, काहींचे पिल्ले आहेत. दिवसभर पिल्ल्याने सारखं पिऊ नये म्हणून पण शेळ्यांना पिशा लावतात. तर मित्रांनो अशा पद्धतीने ह्या शेळ्या आहेत. जर कुणाला नवीन शेळीपालन करायचं असेल तर मित्रांनो आपण या संधीचा लाभ घ्या. आणि मित्रांनो यांचा पत्ता पण मी सांगतो तुम्हाला कुठे आहे, त्या पत्त्यावरती तुम्हाला ह्या शेळ्या मिळतील, तिथं पाहायला मिळतील, प्रत्यक्ष पाहायला मिळतील. आपण नक्की मित्रांनो कॉन्टॅक्ट करू शकता. आणि गॅरंटीच्या घरगुती शेळ्या आहेत मित्रांनो. पहा त्यांचा पत्ता आहे मित्रांनो, गाव बेल्हे गाव आहे आणि जिल्हा अहिल्यानगर, म्हणजे अहिल्यानगरमध्ये मित्रांनो ह्या शेळ्या विक्रीसाठी आहेत, बेल्हे गाव. तर कुणाला खरेदी करायची असेल तर मित्रांनो आपण तिथं जाऊन संपर्क करू शकता.
आणि त्यांना भेट देऊ शकता, प्रत्यक्ष जाऊन शेळ्या पण पाहू शकता. तर अशा खूप छान सुंदर क्वालिटीच्या शेळ्या आहेत मित्रांनो. पत्ता परत एकदा सांगतो, गाव बेल्हेगाव, तालुका जिल्हा अहिल्यानगर. निश्चित मित्रांनो आपण यांच्या घरी जाऊन आपल्याला प्रत्यक्षात ह्या शेळ्या सर्व पाहायला मिळतील. तर नक्कीच आपण मित्रांनो आपण या सुवर्णसंधीचा फायदा घ्या. पाठीमागच्या एक दोन व्हिडिओमध्ये मला एक दोघा जणांनी कॉल केले होते की आम्हाला नऊ दहा काठेवाडी शेळ्या पाहिजे. तर मित्रांनो त्यांच्यासाठी तर ही खूप सुवर्णसंधी आहे, कारण असे व्हिडिओ क्वचितच येत असतात. चांगल्या गॅरंटीच्या शेळ्या कोणी विकत नाही, त्याच्यामुळे असे व्हिडिओ आणि अशा चांगल्या शेळ्या क्वचित पाहायला मिळतात मित्रांनो. त्याच्यामुळे ज्यांना शेळीपालन करायचं आहे त्यांनी अवश्य लाभ घ्या आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्या गोट फार्मला जाऊन भेट द्या आणि शेळ्या त्या खरेदी करू शकता. त्यांची किंमत वगैरे समोरासमोर गेल्यावरती तुम्हाला किंवा फोनवरती तुम्ही विचारू शकता, समोरासमोर गेल्यावरती पण तुम्हाला त्यांची किंमत कळेल. तर खूप छान सुंदर क्वालिटीच्या मित्रांनो शेळ्या आहेत. आणि मित्रांनो आता त्यांचा मी नंबर तुम्हाला देतो, शहाण्णव तेवीस अठ्ठेचाळीस वीस एकोणऐंशी हा त्यांचा मित्रांनो मोबाईल नंबर आहे. या मोबाईल नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करा, त्यांना अधिक माहितीसाठी कॉल करू शकता, विचारू शकता. आणि ह्या शेळ्या ज्यांना घ्यायच्या आहे त्यांनी नक्कीच या नंबरवरती संपर्क करू संपर्क करू शकता, शहाण्णव तेवीस अठ्ठेचाळीस वीस एकोणऐंशी. तर मित्रांनो या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. तर मित्रांनो ह्या शेळ्या आपणास कशा वाटल्या नक्की एक कमेंट करून सांगायचं आहे. आणि असेच माझे शेळ्या विक्री खरेदी बाजारचे व्हिडिओ असतात, तर त्यासाठी मित्रांनो माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून आपणाला माझ्या चॅनलवरची सर्व माहिती पाहायला मिळेल. आणि तर मित्रांनो पुन्हा एकदा मी त्यांचा पत्ता सांगतो तुम्हाला. त्यांचा पत्ता आहे बेल्हेगाव, तालुका जिल्हा अहिल्यानगर. या ठिकाणी आपण कॉन्टॅक्ट करू शकता. आणि मित्रांनो एवढीच माहिती संपूर्ण मी या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे.